नाही दिवा जरीही पडक्या घरात माझ्या, मी सूर्य पाळला आहे या काळजात माझ्या. बघतो आता कसा हा पाऊस येत नाही, मी वीज पेरली या वावरात माझ्या. काळ्या भुईवरती प्रेम करणारे असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः नमस्कार. तसंच बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या असंख्य बैलगाडा प्रेमींना रामकृष्ण हरिमाऊली. तसं पाहायला गेलं तर माणसाच्या अस्तित्वातून त्याच्या जाणीवा नाही, तर जाणीवांमधून माणसाचं अस्तित्व निर्माण होत असतं. म्हणजे एखाद्या गोष्टीची जाणीव आणि त्याच्या जाणीवेची ठिणगी ज्यावेळी आपल्या काळजात लागते ना, त्यावेळी माणूस एका चांगल्या दिशेनं वाटचाल करायला सुरुवात करतो आणि त्या पद्धतीनं कृती आणि कार्य देखील करत असतो. बैलगाडा शर्यत क्षेत्राची क्रेज आता साता समुद्राच्या पलीकडे जाऊन पोहोचली आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रातले बैलगाडा मालक, नंदी, ड्रायव्हर, सुट्टी मेकर आणि समालोचक ह्या सगळ्यांना मान सन्मान, नाव, प्रसिद्धी मिळाली खरी, परंतु कुणामुळं कुणाला मिळाली आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून काहींना उगाच प्रसिद्धी मिळाली का, अशा अनेक गोष्टींचा, प्रश्नांचा गोंधळ या बैलगाडा शर्यत क्षेत्रात सुरू आहे. वाद सुरू आहेत, विवाद सुरू आहेत आणि या सगळ्या गोष्टी सुरू असताना एक नाव प्रचंड चर्चेत असतं, ते म्हणजे एक हजार एक. खरं तर या नावात एवढी ताकद आहे, या नावानं प्रेम दिलं, लोकप्रियता त्या नावाला मिळाली, ती कशाच्या माध्यमातून मिळाली? खरं तर बैलगाड्यावरची बंदी उठली आणि बैलगाड्यावरची बंदी हटल्यानंतर बैलगाडा शर्यत क्षेत्र नुकतं सुरू झालं होतं, परंतु दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये मात्र बिनजोड क्षेत्र प्रचंड चर्चेत होतं आणि तेव्हा एस के पाटील, विष्णू पाटील अशी नावं प्रचंड चर्चेत होतीच, परंतु त्यातल्या त्यात स्वर्गीयवासी पंढरीशेठ फडके, विहीगर पनवेल, दादा सरकार आणि दुसरं नाव प्रचंड चर्चेत होतं ते म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण, एक हजार एक. खरं तर ह्या चार नावांचा प्रचंड गाजावाजा होता आणि ह्या नावांचा गाजावाजा असताना रणवीर राहुलभाई पाटील एक हजार एक हे नाव कुणामुळे प्रसिद्धी झालं, या नावाची चर्चा कुणामुळे होती, तर मथुरच्या बिनजोड क्षेत्रात असणाऱ्या क्रेजमुळं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मुळात रणवीर राहुलभाई पाटील हे नाव समजायलाच मला जरासा उशीर लागला, कारण ह्यात मालकाचं नाव नेमकं कुठलं आणि मुलाचं नाव कुठलं किंवा त्या मालकाचंच नाव रणवीर आहे का काय, असा सुरुवातीच्या काळात माझ्या मनामध्ये एक संभ्रम होता. परंतु काही काळानंतर खरं तर राहुल पाटलांचं नाव ज्यावेळी ते स्वतःच्या मुलाचं नाव पुढं लावतात आणि अखंड रणवीर राहुलभाई पाटील या नावाने ती गाडी पळते हे ज्यावेळी लक्षात आलं तेव्हा त्या नावामागचं रहस्य देखील समजलं. परंतु हे गूढ उकलल्यानंतर सध्याच्या काळात बाही या शब्दाचा अर्थ उलगडायला गेलं तर त्यासाठी जरासा अभ्यास करावा लागला, कारण एका बाजूला सध्याच्या कालखंडात बाही म्हणजे क्राईम अर्थात गुन्हेगारी, तर दुसऱ्या बाजूला हेच बाही नावाचं एक संकल्पना, त्यातून लोकप्रियता, प्रेम, असूया अनेकांच्या वेदनेवरती संवेदनाची फुंकर घालणं म्हणजे भाई. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीनं केल्या. ती व्यक्ती म्हणजे राहुलभाई पाटील. हो, आज त्याच व्यक्तीचा इतिहास, त्याच व्यक्तीचा आजपर्यंतच्या जीवनाचा प्रवास, बैलगाड्यांचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. खरं तर मथुरचं नाव बिंजोड क्षेत्रात असू द्या किंवा इकडे छकडी शर्यतीत सध्या प्रचंड चर्चेत आहे. कारण सलग चार वर्ष बिंजोड क्षेत्रात अपराजित राहिलेली जोडी म्हणजे मथुर आणि मेहबूब. परंतु त्याच्यानंतर या मथुरवरती ज्यावेळी प्रश्नचिन्ह उभं राहिलं त्यावेळी छकडी शर्यतीत सुद्धा त्यानं प्रचंड नाव केलं. त्यातल्या त्यात सगळ्यात नामांकित मैदान कुठलं म्हणायला गेलं तर ते म्हणजे भारत केसरीचं मैदान, सगळ्यातलं यादगार मैदान. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना राहुल पाटलांचा इतिहास काय, किंबहुना राहुल पाटलांच्या आतापर्यंतच्या आयुष्याचा प्रवास काय? रसिक मायबाप, जेव्हा माणूस जन्माला येतो ना तेव्हा माणसाचा देह असतो, नाव नसतं. आणि माणूस या विश्वातून निघून जातो ना तेव्हा नाव असतं, देह नसतो. परंतु या देहा देहापासून नावापर्यंतचा सुंदर प्रवास म्हणजे खरं तर माणसाचं आयुष्य आहे. मग या आयुष्यात नेमकं आपण काय करायचं, चुका करायच्या की सरळ मार्गाने आयुष्य जगायचं? या आयुष्यात असताना गुन्हेगारी करायची, पाप करायचं की सत्कर्म पुण्य करायचं, हे आपल्या हातामध्ये असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ज्यावेळी माणूस सरळ मार्गाने चालतो, सत्कर्म करतो, कुणाचं तरी चांगलं हित जपण्याचा प्रयत्न करतो, जगाच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी तो माणूस जगाच्या नजरेत अधिकच उजवा ठरत असतो. ज्यावेळी कोविड नाईन्टीन आली आणि या कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये अनेक असहाय्य लोकांना मदत करणारा अवलिया म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील होते. तिथल्या भागाचा नवर नगरसेवक म्हणून काम करत असताना अनेक लोकांना त्यांना आर्थिक असेल, मानसिक असेल, अनेक गोष्टींना हातभार लावण्याचं काम केलं. आणि या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर राहुल पाटलांचा एक आगळा वेगळा इतिहास म्हणजे काय, तर त्यांचं लोकांवरती असणारं प्रेम आणि लोकांनी त्यांना दिलेलं प्रेम म्हणजे बोलत असताना वाणीतून उलटसुलट शब्द जाणार नाही याची घेतली जाणारी काळजी असेल, किंबहुना अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत तितक्याच आपुलकीनं प्रत्येक माणसाला जवळ करणं हा त्यांचा असणारा निरागस स्वभाव असेल. ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांना लोकप्रियता मिळाली. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर राहुल पाटील हे फक्त बैलगाडा शर्यत क्षेत्रापुरते नगरसेवक म्हणून नाही, तर याच्याही पलीकडे जाऊन एक माणुसकीचं नातं जमण्याचा फार मोठा प्रयत्न आहे बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून करतात. तो असा की ज्यावेळी एखादं बैलगाडा शर्यत क्षेत्रात नवखं पोरगं येतं, सध्या पाहायला गेलं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रात युवकांची कमी नाही, म्हणजे अल्लड वयातली बरीचशी पोरं या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या निमित्तानं स्वतःच्या आयुष्यात भरकटल्यात. परंतु याच भरकटलेल्या पोराला एका मैदानात दहा हजार रुपये रक्कम देऊन तू शाळा शिक, चार पुस्तकं गिरव, चार पाट्या, चार वह्या गिरव, चार पुस्तकातलं ज्ञान घेतल्यानंतर तुला जग कळेल. ह्या सगळ्या गोष्टी अगदी स्वतःच्या लेकराला समजवल्यासारखं समजवण्याचं काम ज्यावेळी हा गाडा मालक करतो ना, त्यावेळी हा गाडा मालक फक्त मला गाडा मालक वाटत नाही, तर तो एक अनेक माणसांच्या दुःखावरती सुखाची झालर घालणारा या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला अवलिया वाटतो. मग ह्या माणसानं ह्या आयुष्यातला प्रवास पूर्ण करत असताना देवाला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं. म्हणजे सध्याच्या कालखंडात देवाला न मानणारा म्हणजे नास्तिक वर्ग प्रचंड आहे, परंतु याच आधुनिक युगामध्ये अय्यप्पा स्वामींचा सलग पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिना उपवास करणारा हा निस्सीम भक्त, अर्थात काय तर भक्ती मार्गाचा अवलंब करणारा सध्याच्या काळातला जर एक वेगळा गाडा मालक कोण असेल तर ते राहुलभाई पाटील असतील. आणि मग ह्या सगळा प्रवास पाहिल्यानंतर अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, माणूस तर झालाच ना. म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस द्या मज माणूस द्या, मी भीक मागतो प्रबोधी त्याला. माणुसकीची भीक एका बाजूला संत मांदियाळींनी मागितली ती यासाठी की जो माणूस ते मागणार आहेत तो माणूस या समाजाला सावरण्याचं किंबहुना समाजातल्या काही ठराविक असहाय्य लोकांना मदत करण्याचं काम करणार आहे. मला वाटतं यातला जर एक निवडून माणूस काढला तर राहुल पाटील ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात त्यांचं एक वेगळं कार्य मला दिसून येतं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी घडून सुद्धा त्यांना एवढी प्रसिद्धी मिळाली असती का? तर माझ्या मते एवढी प्रसिद्धी नक्कीच मिळाली नसती. मग ही प्रसिद्धी नेमकी कुणामुळे मिळाली? तर त्यांचा जीव ज्या बैलावरती आणि ज्या बैलाचा जीव त्या मालकावरती आहे. म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्रात मी अनेक बैल बघितली, परंतु ज्या मालकाचं आणि बैलाचं एकमेकावरती निस्सीम, अल्लड, निष्पाप आणि अनेक गोष्टींमध्ये ज्याची तुलनाच करू शकत नाही एवढं निरागस प्रेम आहे ते मथुर आणि राहुलभाई पाटील या दोघांचं एकमेकांवरती असणारं प्रेम. म्हणजे जेव्हा जेव्हा या राहुल पाटलांच्या ईर्षेचा, इज्जतीचा आणि नावाचा प्रश्न उभा राहिला तेव्हा तेव्हा मथुर फक्त आणि फक्त मालकाच्या नावासाठी पळाला. आणि मला वाटतं जर राहुल भाई पाटील यांना ही सगळी मोठी लोकप्रियता कोणामुळं मिळाली असेल तर केवळ आणि केवळ मथुरमुळं. राहुलभाई पाटील यांच्या आत्तापर्यंतच्या त्या कार्याला खरं तर माझा सलाम आहे. तुम्ही असंच कार्य करत राहा, कारण बैलगाडा मालक होण्याच्या पलीकडं शेतकरी होणं आणि शेतकरी आणि एक सामान्य माणूस होऊन समाजातल्या लोकांच्या भावना समजून घेणं, खऱ्या अर्थानं हाच तर तुमच्या प्रसिद्धीचा, तुमच्या लोकप्रियतेचा सगळ्यात मोठा भाग आहे आणि तो तुम्ही योग्य रीतीने पार पाडताय, परंतु भविष्यातही पार पाडाल अशी एक आशा बाळगतो. आणि तुम्हाला आणि आपल्या लाडक्या सर्वांच्याच मथुरला पुढील मैदानांसाठी, येत्या काळासाठी, आगामी वाटचालीसाठी दोघांनाही दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.